खूप वर्षापूर्वी एका गावात गणू नावाचा गरीब शेतकरी राहत होता. तो खूप मेहनत करायचा, पण त्याच्या शेतीत फारसं पीक यायचं नाही. घरात नेहमीच तुटवडा असायचा. एके दिवशी तो जंगलात लाकूड तोडायला गेला. थकून बसला असताना त्याला एका झाडाखाली एक जुने मातीचे भांडे दिसले. ते साधं सरळ भांडे होते, पण त्यातून हलकीशी चमक बाहेर येत होती. गणूने भांडे घरी आणले. दुसऱ्या दिवशी त्याने त्यात थोडे तांदूळ टाकले आणि काय आश्चर्य! भांडे भरभरून तांदळाने भरून गेले. तो थक्क झाला. मग त्याने भांड्यात एक पेरू ठेवला आणि क्षणात भांडं पेरूंनी भरलं. गणूला समजलं की हे भांडे जादूचं आहे. तो रोज थोडे धान्य, भाज्या किंवा फळं टाकायचा आणि भांडं भरभरून द्यायचं. हळूहळू त्याचं घर नेहमीच्या गरजांमध्ये सुखी झालं. पण गणूला कधीही लोभ वाटला नाही. तो जास्त काही मागायचा नाही. फक्त जेवढं हवं तेवढंच घेत असे. उरलेलं तो गावातल्या गरीब लोकांना वाटून द्यायचा. गावकरी म्हणायचे, गणूच्या घरी देवाची कृपा आहे. पण कुणालाच खरी गोष्ट माहीत नव्हती. जादूच्या भांड्यालाही गणूचा चांगुलपणा आवडला, म्हणून ते भांडे त्याच्याकडे कायम राहिलं. गणू आणि त्याचं गाव हळूहळू सुखी झालं, कारण तो नेहमी लोभ टाळून वाटून खायचा. कथेतील बोध: जादू भांड्यात नसते. खरी जादू म्हणजे लोभ न करता इतरांशी वाटून घेण्यात असते. तर मित्रांनो, कशी वाटली ही गोष्ट ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.